नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एकदम असा स्पेशल असा zunka घेऊन आलेली आहे मालवणी पद्धतीमध्ये. एकदम सडसडीत आहे, जरासुद्धा चिकट झालेला नाही आणि खायला तर खूप अप्रतिम आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागतो, ना नाचणीच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागतो हा zunka आणि एकदम सुडसुडीत झालेला आहे आणि सडसडीत झालेला आहे. खूप खायला तर खूप अप्रतिम आहे आणि मस्तपैकी मग खूप सुंदर दिसतोय. तर हा मी zunka कसा बनवला त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता मी ह्याच्यामध्ये काय काय घालायचं त्याच्यासाठी जिन्नस घेतलेले आहे ते तुम्हाला सांगते. एक चमचा जिरा, एक चमचा हळद, एक चमचा मोहरी, सात आठ लसूणच्या पाकळ्या केल्या बारीक चिरून, म मिरची घेतली, कोथिंबीर, खोबरं आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता हे तीन चार कांदे घेतले बारीक चिरून आणि एक मोठी वाटीवरून बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला सोयीनुसार आपण घालायचं आहे, जेवढं आपल्याला मावेल तेवढं. आणि पाणी घेतलेलं आहे एक तांब्यावरून आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर हे मी जे तेल वापरलं आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चार चमचे तेल घातलेलं आहे. आता मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे. व्यवस्थित मोहरी आणि जिरं तडतडलं की याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. आता हे लसूण मी बारीक चिरून घेतलेले आहे, तेही व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची बारीक चिरलेली घालते. ते ही हिरवी मिरची तीन घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता याच्यात थोडीशी मी तेलातच कोथिंबीर घालते, खूप सुंदर लागते. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेले कांदे घालायचे. तर आता हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे लवकर कांदा भाजला जातो. तर आता व्यवस्थित झालेला बघा, सोनेरी रंग आलेला आहे. तर आता ह्याच्यात थोडीशी मी हळद घातलेली एक चमचा, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर आता मीठही घातलेलं आहे आणि व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी जो मी पाणी घेतलं होतं मगाशी तांब्यावर, ते पूर्ण पाणी मी घातलेलं आहे आणि व्यवस्थित ह्याला ना चांगलं उकळी येऊन द्यायची आहे. मस्तपैकी अशी चांगली उकळी आली पाहिजे. आणि मग उकळी आलून झाल्यानंतर एकदा हे पाणी टेस्ट करून बघायचं थोडंसं, म्हणजे मीठ वगैरे व्यवस्थित आहे की नाही. जर मीठ कमी असेल तर त्याच्यात थोडंसं ॲड करायचं आहे, का तर नंतर ते झुणक्यामध्ये मीठ जर घातलं तर व्यवस्थित लागला जात नाही, म्हणून ह्या पाण्यामध्येच घालायचं. आता हा झुन बेसन घ्यायचा तो हळूहळू घालायचा आहे, एकदम सगळं घालायचं नाही आहे, नाहीतर गुठल्या होऊ शकतात. आता हा व्यवस्थित घालून व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे.
बघा, तर मी हे थोडा थोडा प्रमाणात घालून व्यवस्थित हा परतून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असा हा परतून घ्यायचा आहे. तर आता बघा झालेला आहे. तर आता मी एक झाकण ठेवून याला पाच मिनटं वाफ काढून घेते. तर हे झाकणवर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे zunka खाली चिटकू नये म्हणून. मग त्या बाष्पीभवन म्हणजे पाणीवरून थेंब थेंब बाष्पीभवन पडतं, त्याच्यामुळे तो zunka करपला जात नाही आणि व्यवस्थित हा zunka असा सडसडीत होतो. तर झालेले आहेत पाच दहा मिनटं मी वाफ दिलेली आहे चांगली. आता याच्यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही जर घातलं तर आमचं कुठलीही भाजी तयार होत नाही. तर ह्या झुणकामध्ये ओलं खोबरं घालून खूप अप्रतिम लागतो zunka. एकदा तरी ओलं खोबरं घालून हा zunka या पद्धतीत करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा मस्तपैकी असा हलवून घ्यायचा आहे. तर आता हा मस्त असा हा zunka रेडी आहे. तर आता हा खायला पण रेडी आहे. तर आता मी काय केलं आहे, चांगली अशी प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये हा zunka घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे वरून आणि त्याच्यावर खायला भाकरी घेतलेली आहे तांदळाची. तुम्ही याच्याबरोबर ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, कुठलीही भाकरी घेऊ शकता, खूप छान लागते. आता याच्याबरोबर खायला म्हणजे झुणकाबरोबर कांदा पाहिजेच आणि ओली मिरची घेतलेली आहे दोन, किंवा मिरचीचा ठेचा पण छान लागतो. आणि याच्यामध्ये आता लोणचं घेतलेलं आहे. तर व्यवस्थित आता हे प्लेटिंग तयार आहे झुणक्याची. तर नक्की या पद्धतीत तुम्ही zunka bhakri करून पहा. तर हा zunka तुम्हाला नक्की आवडला असेल, वेगळ्या पद्धतीत आहे. तर हा zunka तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर जणांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.